साठी पर्वणी आहे. प्रेक्षक या मॅचचा आनंद घेतात. आता करायचे आहेत बॉलमध्ये नऊ मध्ये अठरा करायचे आहेत. Match is on for both teams who played well. ज्यां जे चांगलं खेळ करतील त्यांच्याकडे ही मॅच झुकली जाईल. संधी तर दोघांना आहे. गोलंदाजांना चांगलं काम करावं लागेल, फलंदाजाला चांगलं काम करावे लागेल. समीर गोलंदाजी मार्कवर तयार. राजासाठी हा बॉल खोदून काढला. एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे. सुरेख झेल, अजयने पकडला हा झेल आणि संपला बॅट्समन राजाचा खेळ. धन्यवाद डीजे. आता मॅच अगदी रंगतदार आणि रोमांचक अवस्थेमध्ये येऊन पोहोचली. नवीन खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय. राहुल मैदानामध्ये दाखल झालाय. आता पंचेचाळीस धावा स्कोर कार्डवर लागल्या. दोन विकेटच्या पतनानंतर दोन पूर्णांक चार ओव्हरचा खेळ. अजयने अप्रतिम झेल एक्स्ट्रा कव्हरला या ठिकाणी राजाला परतावून लावले. ज्या राजानं दोन षटकार खेचले होते तो राजा मैदानाच्या बाहेर. आता नवीन बॅट्समन येईल, सेट होण्यासाठी थोडासा वेळ घेईल. हीच रणनीती आता श्री गणेश विरानी टीमची. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे, सुरेख झेल, आणखीन एक wicket. One one more wicket down. आल्या पावली माघारी सध्या परतत असताना आपण पाहतो राहुलला आणि इथून आता या ठिकाणी मॅचवर पकड निर्माण करण्याचा प्रयत्न श्री गणेश विरानी टीम सध्या करत असताना टीम हर्डल सध्या घेतली जाते. ही मॅच जर पाहिली, हे आयोजन जर पाहिलं तर प्रत्येक गोष्ट खरं तर या आमच्या छत्रपती संभाजी महाराज स्टेडियमवर खऱ्या अर्थानं नंदनवनच फुललं आहे की काय हा क्रिकेटचा महासंग्राम. मी फ्रेंड्स ग्रुपला हृदयाच्या अंतकरणापासून धन्यवाद देईन, कारण ज्या पद्धतीचं आयोजन, कारण हे आयोजन एका दिवसामध्ये नाही, कित्येक दिवस यासाठी घालवले गेलेत. कित्येक मैलाची रपेट या सर्व आमच्या आयोजकांनी केलेली आहे. हो, यावेळी मात्र फुलर लेनचा बॉल, तिथे आणखीन एक विकेटचं पतन. हॅट्रिक या ठिकाणी साकारली गेली गोलंदाजाची.
सुमित ढोंगरे.
तीन बॉल मध्ये तीन विकेट घेतली आणि आता हॅट.